आपण गॅस बंद करून घेऊ आणि कोथिंबीर टाकू थोडी. आज आपण सोयाबीनची भाजी बनवणार आहे. हे सोयाबीन मी अर्धा तास भिजत घातलेले आणि त्यासाठी पहिला आपल्याला लागणार आहे वाटण. तो वाटण आपण असं भाजणार आहे. एक कांदा घेतला आहे आणि सुक्या खोबऱ्याची वाटी घेतली आणि दोन टमाटर घेतलेत. हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत गॅसवरती. याचे पूर्ण भाजून घ्यायचे आहेत. जसे हे भाजले आहे ना तसं भाजून घ्यायचं आहे पूर्ण, कारण आपल्याला ही भाजी मटणासारखी अशी बनवायची आहे. आता श्रावण महिना लागला आहे, मटण तर कोणी खाणार नाही, म्हणून आपल्याला ही भाजी आपल्याला एकदम टेस्टी आणि मटणासारखी बनवायची. हे अशा प्रकारे आपलं भाजून झालेले आहे आणि आपण हे थंड करत ठेवणार आहे. आता ही आपली वाटी बघा अशी पूर्ण काळी व्हायला पाहिजे, तरच त्या वाटणाला चव येणार आहे. पूर्ण मागून पुढून असं पूर्ण भाजलं जायला पाहिजे. आणि हा टमाटर हे थंड केल्याच्या नंतर आपल्याला हे वाटून घ्यायचे. आता आपण ज्या कढईमध्ये भाजी बनवणार आहे त्यातच आपल्याला हे गरम मसाले भाजून घ्यायचे. ते जिरा घेतला एक चमचा, एक चमचा बडीशेप घेतली आहे आणि धना घेतला आहे आणि ह्या दोन काळ्या वेलच्या घेतल्यात. ह्या थोड्याशा अशा भाजून घ्यायच्यात आणि ते आपल्याला त्या वाटणामध्ये टाकायचे आहे. थोडंच रोस्ट करायचं आहे, जास्त नाही करायचं. थोडं स्मेल यायला लागला का गॅस बंद करायचं.
आणि इथे आपलं वाटण पण भाजून झालेलं आहे.
हे खोबरं आपल्याला कापून घ्यायचं आहे, तसं टमाटर आणि हे पण सगळं कापून घ्यायचं आहे आणि याचं हे वरतूनचं आहे ना हे काढायचं आहे. हे मी दाखवते तुम्हाला कसं काढायचं ते. थोडं आपला स्मेल यायला सुरुवात झाली, आपण लगेच काढून घ्यायचं आहे. हे पण या वाटणामध्येच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. टमाटर आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. हे सगळं वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये. खोबरा पण आपल्याला कापून घ्यायचा आहे. खोबरा आपल्याला असा बारीक कापायचा आहे. आपण मिक्सरमध्ये वाटायचं आहे आपल्याला. खोबरा आपला असं कापून झाला आहे आणि कांदा कसा कापायचा ते दाखवते मी तुम्हाला. हे असं पूर्ण कापून झाल्याच्या नंतर आपल्याला हा भाग आहे ना तो काढून टाकायचा आहे. हा भाग काढून टाकायचा आहे.
आणि हे पण आपल्याला असंच कापून घ्यायचं आहे आणि ह्याचं बारीक असं वाटण तयार करायचं आहे. त्यात आपल्याला अजून हे कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर पण टाकायची आहे. आणि एवढं सगळं हे पूर्ण वाटण तयार करून ठेवायचं आपल्याला. अशा प्रकारे आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करू. ते आपण कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल टाकू आपण. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला ही मटणासारखी बनवायची भाजी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे. त्यात एक चमचा आपण आलं टाकणार आहे आणि एक चमचा आपल्याला लसूण टाकायचं आहे. हे लसणाची पेस्ट आणि आल्याची पेस्ट आहे. हे थोडं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस आपण बारीक केली आता आणि लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला ते वाटण आपण जे बनवलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. हे जे वाटण बनवलं आहे आपण ते सगळं टाकून घ्यायचं. आणि हे थोडं फ्राय करायचं आपल्याला वाटण. आणि मसाले आपल्याला नंतर टाकायचे. वाटण थोडं फ्राय झाल्याच्या नंतर. गॅस आता मी फास्ट केली आहे, कारण आपलं वाटण पूर्ण वाटले हे केलेलंच आहे, भाजलेलंच आहे, जास्त शिजवायची गरज लागणार नाही आपल्याला. असं आपण मसाला पूर्ण असं तेलामध्ये फ्राय केलं आहे हे वाटण. आता त्यात आपल्याला मसाले टाकायचे. गॅस आपण बारीक करून घेऊ आणि ते आपण मीठ चवीनुसार आपल्या टाकायचे, हळद टाकायची थोडी.
इथे आपण आपला कोळी मसाला टाकलेला आहे दोन चमचे आणि तसंच काश्मीरी मिरची पावडर आहे ना कलर येण्यासाठी ते दोन चमचे टाकलेले आहेत. आणि आपण इथे गरम मसाला टाकलेला आहे, तो एकच चमचा टाकलेला आहे. आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि थोडं टाईम म्हणजे थोडं तेल सुटोपर्यंत असं थोडं मिक्स करायचं आहे. आणि नंतर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये सोयाबीन असे पाणी काढून सोयाबीनमधला आणि नंतर सोयाबीन त्यामध्ये टाकून द्यायचे सगळे. अशा प्रकारे सगळे सोयाबीन आपण टाकून द्यायचे.
इथे आपण सगळे सोयाबीन टाकून घेतलेत आणि पूर्ण वाटणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि ज्या बाउलमध्ये आपण वाटण ठेवलेलं होतं त्या बाउलमध्येच आपण पाणी घेतलंय आणि तो पाणी आपण पूर्ण त्या सोयाबीनमध्ये टाकून द्यायचंय आणि हे सगळं पाणी मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये, सोयाबीनमध्ये एकजीव करून घ्यायचंय त्याला. इथे आपण गॅस बारीक करून घेऊ आणि झाकण देऊ त्याच्यावरती आणि आपल्याला दहा मिनिटं ठेवायचंय.
इथे आपली दहा मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा तेल आपलं आलेलं आहे इथे वरती, म्हणजे आपली भाजी झालेली आहे पूर्ण. एकदम तुम्ही टेस्ट बघाल ना याची, तर एकदम चिकन मटन सगळं मागे टाकेल तुम्ही. आपण गॅस बंद करून घेऊ आणि कोथिंबीर टाकू थोडी वरती.